नमस्कार. मुलांनी मोबाईलचा वापर कमीत कमी करावा असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, पण मूल हमखास मोबाईलच वापरतं, त्यांना तेच हवं असतं. मग आपण एक प्रयत्न करून पाहूयात का? असं पहा की ज्यावेळेला आपण मुलांना असं म्हणतो की पसारा करू नकोस, सगळ्या वस्तू नीटनेटक्या आणि जागेवर ठेव, कारण आपल्याला असं वाटत असतं की घर नीटनेटकं राहावं, कुणी आलं तर आपल्या घराला नावं ठेवू नयेत, म्हणून आपण मुलांना पसारा करण्यापासून रोखत असतो. पण तो पसारा करत असताना मुलं खरं म्हणजे काहीतरी नवीन शिकत असतात. त्यांना जर आपण त्यांच्या पद्धतीने थोडासा पसारा करू दिला, थोडी खेळणी खेळू दिली, थोडंसं चिकणमाती खेळू दिली, काही रांगोळी काढू दिली, काही कागदकाम करू दिलं किंवा अन्य काही त्यांच्या आवडीच्या गोष्टी करू दिल्या आणि होऊ दिला पसारा, तर त्या पसाऱ्यामध्ये सुद्धा एक प्रकारचं सौंदर्य असतं, कारण मूल काहीतरी करत असतं आणि काहीतरी करताना त्यांना मोबाईलचा कमीत कमी वापर करायला आपल्याला म्हणजे संधी आपल्याला मिळत असते की आपण त्यांच्याकडनं मोबाईल थोडा लांब ठेवू शकतो. दुसरी गोष्ट, मूल जेवायला बसलं की आपण म्हणतो की पटपट जेव, म्हणजे जेवणातसुद्धा आनंद असतो, तो छान 32 वेळा चावून खाऊ शकतो आपण घास, किंवा आपल्या ताटात काय वाढलेलं आहे त्या पदार्थांबद्दल बोलणं किंवा काही इतर गप्पा. पण खूप घाईघाईमध्ये जेव्हा आपण मुलांना म्हणतो की तू पटपट जेव, केव्हाचा एकच घास तोंडात ठेवला आहे, कारण आपल्याला मोकळं व्हायचं असतं. मग मुलाला असं वाटतं जेवणात काही गंमत नाही, त्यापेक्षा जेवताना मोबाईल बघूयात, म्हणजे काय जेवतो तेही कळणार नाही आणि कदाचित पटपट जेवल्या जाईल. तिसरी गोष्ट म्हणजे मूल काहीतरी करू पाहतं आहे, काहीतरी क्रिएटिव्ह करतं आहे आणि आपण मात्र त्यावेळेला त्याला ते करू दिलं नाही, तर मग मुलं काहीतरी वेगळा मार्ग, वेगळा ऑप्शन शोधायला जातात आणि तो ऑप्शन सोपा कुठला आहे, तर मला मोबाईल दे, मी त्याच्यावरती खेळतो, गेम्स खेळतो. मुलांना आपण जर असं म्हटलं की सारखं सारखं काय असतं बाहेर जायचं तुला, कशाला हवेत मित्र किंवा मित्र कशाला घरी आणायचे, मग मुलं एकटी पडतात आणि मग ते त्यांचं सुरू होतं की मला बोर होतं आहे, मी एकटा आहे, मी काय करू, आता मला मोबाईल दे. त्यापेक्षा मुलं बाहेर खेळायला गेली किंवा त्यांचे मित्र घरी आले किंवा ते स्वतःचे स्वतः काही खेळत असले, त्यांना एकटं पडता येणार नाही याची काळजीसुद्धा आपण घेऊ शकतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुलांच्या बाबतीमध्ये आपण ज्यावेळेला त्यांच्याबद्दल असं कोणी काही बोलतं आहे का की तुमचा मुलगा फार हडकुळा आहे किंवा तुमच्या मुलाला अजिबात शिस्त नाही आहे, ह्या गोष्टी आपण लोकांच्या घेऊन जेव्हा मुलांवरती एखाद्या गोष्टीचं प्रेशर आणण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला मग त्या प्रेशरमधून बाहेर काढण्याकरता आपण थोडासा हट्ट करतो आणि मुलांना अमुकच कर तमुकच कर सांगतो, जे की मुलांना करायचं नसतं.
मग अशा याच्यातून मार्ग काढण्यासाठी सुद्धा मुलं कधीकधी मोबाईल मागतात. तेव्हा मोबाईलपासून मुलांना लांब ठेवण्यासाठी आपण लोकांचं प्रेशर, आपलं घर कसं अव्यवस्थित असेल का, मुलं फार पसारा घालतायत का, मुलं काहीही करत बसली आहेत का, पटपट जेवत नाही आहेत का, त्यांना अजिबात शिस्त नाही आहे का, ते एकटे का राहू शकत नाही आहेत, त्यांना सारखे मित्रांमध्ये येऊन सगळ्या घरामध्ये गोंधळ का घालायचा असतो, असे सगळे विचार करण्यापेक्षा मला असं वाटतं की मुलांना आपण जरा जास्त वेळ त्यांना जे हवं आहे ते करू दिलं तर ती कशात तरी गुंतून राहतील. मुलांनी गुंतून राहणं आवश्यक आहे. त्यांनी पसारा केला तर त्यांना तो आवरायला सांगणं, त्यांनी पसारा करण्यासाठी दिलेला वेळ, त्यांनी जेवायला दिलेला वेळ, त्यांनी मित्रांबरोबर खेळायला दिलेला वेळ, हा जो वेळ आहे ना हा थोडा काउंट होतो आणि मग त्यातून जरा मोबाईलचा आपल्याला वेळ कमी करता येऊ शकेल का हे आपण पाहूया. धन्यवाद.